नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिला हा व्हिडिओ बघा. टू व्हीलरवाला छोट्याशा रस्त्यातनं बाहेर येतो मोठ्या रोडवर आणि त्या कारवाल्याला धडकतो. दोघे पडतात बिचारे रोडवरती. हा व्हिडिओ मी का बनवला? कालच मी असे व्हिडिओ बनवले होते, त्याच्यामध्ये 3 व्हिडिओ बनवले होते मी. काही सेकंद असं त्या व्हिडिओचा ना टायटल होता. दुसऱ्याचा होता की टू व्हीलरवाल्याने थोडंसं सबुरीनं चालायला हवं आणि तिसरा होता की रस्त्यावर कधी कधी माणुसकी संपलेली आहे. पण तिन्हीचं उदाहरण इथे आहे या एका व्हिडिओमध्ये. का असं मी बोलतोय? काही सेकंद जर तो टू व्हीलरवाला थांबला असता मेन रोडवरती यायच्या वेळेला तर नक्कीच हा अपघात टळू शकला असता. दुसरा की टू व्हीलरवाल्याने थोडंसं सबुरीनं चालायला हवं. जर तो रोडवर येताना जर स्पीडवर जर आला नसता, डायरेक्ट मोठ्या रोडवर आला, जर त्यांनी थोडंसं सबुरीनं घेतलं असतं तरी हा अपघात टाळू शकला असता. आणि तिसरा होता की रस्त्यावरती माणुसकी संपलेले, पण इथं तसं झालं नाही. इथं पटकनी तत्परता दाखवली. त्या कारवाले आतमध्ये बसलेले लोक उतरले, त्यांनी तत्परता दाखवली आणि पटापट त्यांनी मदतीला सुरुवात केली. एक व्यक्ती ज्यांनी लुंगी घातली तिची तर इतकी धावपळ झाली बघा की काय करून काय नाही असं झालं मदतीसाठी. कालच्या व्हिडिओमध्ये तसं घडलंच नाही. 2-2.5 मिनिटं जरी झालं ना तरी कोणी बाहेर आलं नाही त्या गाडीतल्या लोकांना वाचवण्यासाठी. पण इथं तसं झालं नाही. तर तिन्ही व्हिडिओचा ना संगम या एका व्हिडिओमध्ये मिळालाय. पण इथं एक आहे की इथे माणुसकी दाखवण्यात आली. हा बहुतेक साऊथ मधला व्हिडिओ आहे. पण कधी कधी अशा घटना घडतात. तर या तिन्ही गोष्टींना समजायला हवं की आपण थोडंसं सबुरीनं घ्यायला पाहिजे. टू व्हीलरवाल्यांनी रस्त्यावर येताना 2 मिनिटं जरी थांबायला हवं की उजवीकडे डावीकडे बघितलं पाहिजे, तर अशा घटना टळू शकतात. नक्की हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा.